आता आपण दिसते.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही कोण आहेत?
मी वाहक आहे.
ड्रायव्हर कुठे?
ड्रायव्हर इथं तास उचला गेले, ते दाखवत होते जरा.
कोणती एसटी आहे ही?
हातवीज जुन्नर.
ही येत होती खाली?
हो.
काय झालं?
ब्रेक फेल झाला म्हणतो ते ड्रायव्हर म्हणतो, चालक म्हणतो टायर फुटला आणि ब्रेक फेल झाला.
टायर कुठं फुटला?
हे इथे होती, पण तिथून त्यानं गाडी आणली वरती.
टायर पण फुटला आणि ब्रेक पण फेल झाला.
हा, टायर फुटल्यामुळे ब्रेक फेल झाले ना, असं झालं.
किती लोक होती?
12 होते, 11-12 होते.
बरं, कुणाला लागलं?
नाही, काहीच नाही. मग त्यांनी सावध केलं ना, गाडीचा ब्रेक फेल झाला, मग सगळे सावध राहिले ना.
मग इतक्या स्पीडनी गाडी आली खाली, मग इकडं
मग स्पीडने आली ना, मग त्यांना जागाच नाही तर कुठं घालणार. मग त्यांनी शेवटी पर्याय आता त्याने, पण ते नशीब वाचले सगळे.
नशिबाने वाचली का?
हा, म्हणायचं होतं काय.
तुम्हाला पुनर्जन्म भेटला.
ते पुनर्जन्म भेटला तर काय.
हे कुणामुळे झाला अपघात?
तर कुणामुळे म्हणता येत आता एसटी आहे ती, आता ते काय सांगता येणार आहे आपलं. ते आता यंत्र आहे ते, शेवटी काय होईल कधी सांगता येणार नाही ना.
फार चिखल झालाय. नाव काय आपलं ड्रायव्हर साहेब?
लक्ष्मण टवळा रडे, मुक्काम पोस्ट निमगिरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
किती वर्षापासून सेवा करताय?
मी 27 वर्ष झाले सेवा करतोय. 8 महिने राहिले तर माझे रिटायरमेंट पर्याय. परंतु कालपासून त्या गाडीचा एक लागतच नव्हता पुढचा. दोन वेळा फिटरनी सेटिंग करून दिली तरी ते हळूहळू आणत होते. परंतु वरच्या कॉर्नरला जसं टर्न मारला, मारल्यानंतर एअर प्रेशर खाली गेला. खाली गेल्याच्या नंतर थोडीशी ग्रीप मिळाली आणि ब्रेकही टाकून थांबवण्याचा प्रयत्न केला, तरी पण गाडी सरकत सरकत तिथं आल्याच्या नंतर टायर फुटल्यामुळं गाडी गबदेशी ओढली गेली आणि नशीब ती गाडी सरळ खाली जर गेली असती तर त्यामध्ये 2-4 घरे तुटली असती, 4 जण. पण झालेली घटना सांगत असतानाच मी प्रत्यक्षात सर्व लोकांना ओरडून सांगितलं की गाडीचे ब्रेक फेल झाले आणि प्रत्येकाने उठून सावध राहा. 13-14 माणसं होती, त्या 14 माणसांनी प्रत्येकाला घाबरायचं नाही म्हणलं, मी पुढे पुढे चालवतोय, परंतु तुम्ही कुणी घाबरू नका, काही नाही, मी थांबवण्याचा प्रयत्न करतो, जिथं थांबवेल, पण तुम्ही फक्त धरून व्यवस्थित उभे राहा. त्यामुळं नशीब कुणाला बी, महिला 7-8 महिला होत्या आणि 10-12 पुरुष मंडळी होती, त्यांना कुणालाही लागलं नाही. परंतु माझ्या पद्धतीने जेवढं ॲडजस्टमेंट करायचं ते केलं आणि गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला.
कालपासून नादुरुस्त होती गाडी?
कालपासूनच नादुरुस्त होती गाडी.
तक्रार केली होती का?
तक्रार साहेबांना त्यांना सांगितलं होतं मी का का साहेब ते काय मला म्हणले काय नाही, तिचं ते एक पार्ट भेटत नाही, ते आल्याच्या नंतर आपण बसू. परंतु ब्रेक सेटिंग करून त्यांनी तात्पुरती दिली आणि त्या पद्धतीने आणि त्याच साईचा आज आता अपघात होऊन त्या जवळजवळ 20 मिनटं झाले तरी तो लायनरचा ड्रम आज इतका गरम आहे की बस, त्या अजूनही हात लावत येत नाही, एवढं गरम झालेलं आहे.
का बरं?
त्याचे लायनर म्हणजे आता त्याची रॅचरची पट्टी आहे ना, तीच गेलेली वाटते, रॅचरच गेलेलं, त्याच्यामुळे मग ते तीनच चाकांचं लायनर पकडायचा ना आणि एक फ्री राहायचा, त्याच्यामुळे मग हा. आणि पहिली गोष्ट, तो टायर जर फुटला नसता तर ही घटना पण घडली नसती ना.
ब्रेक,
ब्रेक आणि टायर
आधी ब्रेकचा प्रॉब्लेम झाला का टायरचा झाला?
अगोदर ब्रेकचा प्रॉब्लेम अगोदर झाला आणि लगेच टायरनी लगेच आवाज दिला.
आता एवढं घाटाने तुम्ही दररोज ये जा करता, तर तुम्ही हे ब्रेकची असा प्रॉब्लेम होता तरी यांनी ऐकलं नाही.
हो, आता नाही, त्यांना कल्पना दिली होती रात्रीच, त्यांनी मला सेटिंग करून दिली होती. सकाळी 10:15 वाजता मी ब्रेक सेटिंग बालसराफ म्हणून फिटर आहेत, त्यांनी ब्रेक सेटिंग मला करून दिली होती.
किती दिवस बाकी आहे म्हणले टर्मिनल?
माझे 8 महिने बाकी आहेत सर.
समोर तर मृत्यू दिसत असेल.
आता काय सांगायचे ते आपल्या आता त्या माझ्या अंगावर अजून टणटण उडवते, पण पर्याय नाही. माझ्या पद्धतीने जेवढे प्रयत्न करायचे तेवढं मी केले. फक्त प्रवाशाचं महत्त्वाचं जीवन आहे, त्याच्या मागे एका माणसाच्या मागे 5 माणसं असतात, अशा 8-13 माणसं, 13 माणसाच्या मागे आज 40-50 माणसाचं कुटुंब, हे सगळ्यांचं सुरक्षितता मिळाली हे महत्त्वाचं आहे, बाकीचं काही नाही. झालेलं नुकसान काय असेल ते शासन माझ्या अंगावरती टाकू किंवा शासनाने ॲडजस्टमेंट करतील, ते पुढचा विषय आला. हां,
मग आता उद्या आता समजा आता ही तर गाडी बऱ्यापैकी ठीक दिसती,
नाही गाडी आता ही फक्त RTO passing होऊन फक्त कलर देऊन आलेली.
म्हणजे बाहेरून नखरा चांगला आहे, आतमध्ये.
हा, सगळं बाकीचं आतमध्ये. आता आली ती गाडी इथं किरकोळ टपरा आला तर 9 वेळा पिशेल लागतो त्या गाडीला इथून वरती जायला, तिकून येता आणि 3 वेळा, म्हणजे अशी परिस्थिती आहे गाडीची. आणि गाडीचा आधी एवढा धूर मारते गाडी तर मागं रस्ता पण दिसत नाही चालू जर केल्याच्या नंतर, अशी परिस्थिती आहे त्या गाडीची. फक्त गाडी दिसायला सगळं व्यवस्थित आहे.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
काय चुकलं असेल तर माफ करा सर.
चुकलं काही नाही, तुम्ही उलट.
टाकला आता मागून नाही होणार, इकडे नाही पण आता इकडून फक्त हाताने वाटायचं मागून मग याला याच्यात हात घालायचा वडायचा, हा त्याला हात त्याच्यात घाला, हा तरच येईल.
अतिशय अवघड आहे. मागच्या वर तिकडे धडकत वर धडकत
एवढा गरम आहे अजून, एवढा वेळ झाला घटना घडली तरी अजून लाईनर गरम आहे तुम्हाला सांगतो, कारण त्याचं ब्रेकच फेल होता ना पहिलाच.
नेते मंडळींना थोडा विचार करा.
का मग?
असं हे बाळा नटांना धरून
स्टॉक बाहेर पडते म्हणजे रस्ते तसे जुन्नर पासून हातीपर्यंत गाडी जायची, 2-2 फुटावर गाड्या उडत आहेत.
हा.
वर घाटात गेली.
असते तर मेले असते.
ड्रायव्हरची कृपा आहे, त्यांनी ते चाणक्यपणे ती गाडी तिथपर्यंत नेली.
मी प्रत्येकाला सांगितलं, ओरडून सांगितलं का गाडीचे ब्रेक फेल झालेत आणि गाडी मला कुठेतरी थांबवायची, प्रत्येकाने सावध राहा. आणि सावध करून मग नंतर गाडी मी खाली उतरवण्याचा प्रयत्न केला. टायर फुटल्यामुळे गाडी जेवढं प्रयत्न करता येईल तरी, परंतु योगायोगाने नशीब पलटी झाली नाही. तीच गाडी जर खाली गेली असती तर चार घरं तुटली असती, चार माणसं पण जीवानी गेली असती.
PW वाल्यांना सांगितले खड्डे करता येत नाही.
आणि पुढं पण अशी पुढं राईटला मारायला जागा तर पण पुढं फापशा असल्यामुळं आणि घर असल्यामुळं.
ते काय इथं थोडं आलं
100% करावं.
मग आता इथून मागून बरं का, मग परत रिटर्न मागून बरं आहे नाही का तिथं तिकडे गरम
गरम आहे ना बा.
इकडे नाही नटाला
कसं काय?
इकडे ठीक उद्या.
तिकडे
आणि आता ह्या नटांना तिच्यात असा हात घालायचा.
नटांना
नाही धरलाय, वडा वडा.
थोडा टाका बरं.
तिकडे पडलं तर
चला मामा, म्हणजे सटकणार नाही हात.
याच्यात हात घालायचा असा वडायचा.
दाबून धरा.
हा सोड नाही जात.
जातो एसटी ना, एसटी ना साहेब.
सिंधूचं काटं पडतील बरोबर. आता तिथं माळ पलटी करू.
आता थोडा फिरून जागेवर, मग जागेवर जाईल ते.
हा?
थोडासा फिरून टाकला असता.
आणि परत तिकडे अडकला तर एक पलटी.
नाही ना, थोडा थोडा.
आता थोडासा
एक थोडा करून टाक, पलटी मारून इथं काठच बर का. हा एक घुसला नाही बरं.
तिकडे अरे एकदा
कापडे पकडे गुलाम.
बघता लागत होता.
हा, बरं का.
अशी फिरवा जरा असा इकडं.
नाही बाबा.
ये ना.
नाही तिकडे जाऊ द्या, वरती दकेवरती घ्या. मी धरले अजून एकदा एकदा. हा लाव म्हातारे हात.
एकदा द्या बरं का धक्का.
धरलाय मी आता. हा.
बर का? तुझा माग आता तिघांनी फक्त मागून टाकला.
नाही नाही, मधीच हात लाव नटाला.
चालेल ना, मी मगाशीच दरवाजा उघडला.
नटाला नाही तर मध्ये दिसला.
थोडं करा मदत करा
इकडे चढ आहे ना.
हा तरी.
म्हणून असं म्हटलं अरे आडवा केला असता इथं पडला असता का ना.
हा कर ना आडवा, आडवा करा.
मला इकडे हे झालं ना बंद त्याच्यामुळे मला.
फक्त माग नाही जाऊन द्यायचं बरं का तुझा.
नाही, मागं जाईल ना, मागं जाईल. थोडासा पुढे घे ना. अरे मागे यायला लागला.
आईला काय रे पोरांनो.
हे दादा, हात लावू रे जरा थोडासा. नट हा घाल मधी अशी काहीतरी.
काठच बर का खाली काठ.
हा
ये.
घ्या अजून थोडासा.
तिकडून लावा काहीतरी थोडासा दूर. ये रे ये.
हम्म, थांब.
दगड आहे का एखादा खालून लावला असा?
नाही ना बापा. हं.